DISHA Academy स्पर्धा परीक्षा केंद्र यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, चला लवकर जॉईन व्हा. आपल्यासाठी अत्यंत खुशखबर, एक चांगली बातमी लवकरच येणार आहे. पोलीस भरतीची ॲड, तलाठी भरतीची, आरोग्य सेवकाची ॲड, या सर्व जाहिराती लवकरात लवकर येत आहेत. त्यामुळे आपण झोपू नका, जागे व्हा, उठा व संघर्ष करा. लक्षात आलं? आपल्या या तालुक्यामध्ये DISHA Academy स्पर्धा परीक्षा एकमेव केंद्र आहे, जे 10 वर्षापासून विद्यार्थी घडवण्याचं काम करत आहे. वेगवेगळ्या पदावर आतापर्यंत 107 विद्यार्थ्याचं आपलं सिलेक्शन झालेलं आहे. त्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आमची तयारी पूर्ण आहे. आमचा एकच ध्यास, सतत विद्यार्थी घडवण्याचा ध्यास, आणि तुमचा एकच ध्यास असला पाहिजे, तो म्हणजे अभ्यास. आमचा ध्यास विद्यार्थी घडवणे आणि तुमचा ध्यास अभ्यास करणे. आपल्याला योग्य दिशा देण्याचं काम DISHA Academy करत आहे. दिशा, जरी तुम्ही टॅलेंट तुमच्याकडे असेल, बुद्धिमत्ता तुमच्याकडे असेल, तरी पण त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्हाला योग्य गायडन्स करणे, योग्य दिशा देणे. आणि दिशा कोण देतो? योग्य गुरु देतो. DISHA Academy faculty आपल्यासाठी या ठिकाणी तयार आहे. ओके, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे? क्लिअर आहे सर्व? सर्वांना आवाज येतोय? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? चला आपण सुरुवात करू आजच्या या आपल्या महत्वपूर्ण आजच्या या सेशनला. आजचं सेशन आहे की तलाठी भरतीची ॲड लवकरच येणार आहे. या ठिकाणी नोकरीची संधी, वित्त विभागाची मान्यता मिळताच होणार भरती. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, वित्त विभागाची मान्यता मिळताच होणार परीक्षा. राज्यात तलाठी पदाच्या 1700 जागा, किती जागा? 1700 जागा जास्ती वाढू शकतात आणि यामध्ये लवकरच भरती, उमेदवारांना दिलासा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या आहेत ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. त्या अगोदरच तलाठी भरती, त्या अगोदरच पोलीस भरती, त्या अगोदरच आरोग्य विभागाची भरती निघणार आहे. त्यासाठी आपण सज्ज झालं पाहिजे. जे विद्यार्थी 2 वर्षापासून 3 वर्षापासून अभ्यास करत आहेत त्या विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी आहे. आपल्या आयुष्यातील एक क्षण न वाया घालता सतत ध्यास, एकच अभ्यास आणि अगोदर आता ठरवलेलं आहे, मागं हटणे नाही, इथे थांबणे नाही. आता एक लक्षात घ्या, बहुचर्चित तलाठी अर्थात ग्राम महसूल अधिकारी, तलाठ्याचं नाव आता ग्राम महसूल अधिकारी केलेलं आहे. यामध्ये फेरबदल करण्यात आलेला आहे. आपण अधिकारी व्हाल. 1700 पदे रिक्त आहेत आणि ही पदे लवकरच भरली जाणार आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री बावनकुळे यांनी जाहीर केलेलं आहे की लवकरच आम्ही तलाठी या पदाची भरती करू. महसूलमधील सर्वात महत्त्वपूर्ण पद आहे आणि प्रतीक्षा यादीतील जे उमेदवार आहेत त्यांचीही नियुक्ती केली जाणार आहे. नाशिक जिल्ह्यातील रिक्त जागाही भरल्या जाणार आहेत. जिल्ह्यात 173 नियुक्त्या केल्या जाणार आहेत.
यामध्ये सगळ्यात महत्वाचं, राज्यात 2023 साली तलाठी पदांसाठी मेगा भरती करण्यात आली होती. त्यावेळी 4793, लक्षात घ्या, 4793 जागांची भरती झाली होती. यावेळेस 1700 जागांची भरती होणार आहे. महसूल अधिकाऱ्यांच्या जागी रिक्त राहिलेल्या या व्यतिरिक्त 757 पदे आता रिक्त आहेत अशी माहिती दिलेली आहे आणि शासनाच्या वतीने ही प्रक्रिया सुरू आहे. आणि गैरप्रकार यामध्ये कुठलाही गैरप्रकार होणार नाही. पैसा क्षेत्राची पदाच्या भरतीच्या उमेदवार राज्यातील 13 जिल्ह्यात जर समस्या निर्माण झाली तर न्यायालयात आपण जाऊ शकता कुठल्या प्रकारच्या अडचणी तर. सध्या TCS pattern, IBPS pattern आणि MPSC मुख्यमंत्र्यांनी काही दिवसापूर्वी जाहीर केलेलं आहे की आम्ही MPSC द्वारे सरळ सेवेची पदभरती करू. या ठिकाणी DISHA Academy तुम्हाला TCS pattern असू द्या, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी TCS pattern असू द्या, TCS pattern असू द्या किंवा MPSC असू द्या, कुठलीही परीक्षा घेऊ द्या, आपण MPSC असो नसता टाटा कन्सल्टन्सी सिस्टीमची त्यांनी करेक्ट एक्झाम कंडक्ट करू द्या, आपण त्यासाठी तयार असलं पाहिजे. आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून आपण सर्व सरळ सेवेची, PSI STI ची, पोलीस भरतीची तयारी करून घेतो. त्यासाठी आपल्याकडे उत्तम फॅकल्टी आहे. आता यामध्ये बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे 2023 सालच्या भरतीनंतर 2025 मध्ये सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये ही भरती निघणार, यासाठी आपण सज्ज राहिले पाहिजे. याच्या काय बेसिक गोष्टी आपल्याला माहित असल्या पाहिजे. तलाठी भरतीसाठी वयाची 8, ओपनसाठी 19 पासून ते जवळपास 37 पर्यंत आहे, 38 पर्यंत आहे. त्यानंतर जर SC ST OBC असतील तर त्या विद्यार्थ्यासाठी 43 आहे. भूकंपग्रस्त असेल त्याला 2% आरक्षण आहे, त्यासाठी 45 वयाची अट असेल. एखादा माजी सैनिक असेल जो आर्मीमधून रिटायर झाला असेल अशांसाठी 48 वर्षांची अट आहे. वयाची अट असली तरी आपण लवकरात लवकर परीक्षा पासून लवकरात लवकर आपण गेलं पाहिजे पदावर, ही ध्यास आपण घेतला पाहिजे. यासाठी मराठी 25 मार्काचे आपल्याला माहित असलं पाहिजे. मराठी विषय जो आहे यासाठी 25 मार्कासाठी आहे, 25 गुणाचा आहे. इंग्रजी विषय आहे, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण यासाठी 25 मार्कांचा आहे, 25 गुणासाठी आहे. त्यानंतर त्यानंतर गणित व बुद्धिमत्ता, गणित व बुद्धिमत्ता हे सुद्धा विषय अत्यंत महत्वाचे आहेत. तसं तर तलाठीसाठी रिझनिंग महत्वाचं आहे, बुद्धिमत्ता, मेंटल ॲबिलिटी महत्वाचा आहे, बुद्धिमत्ता हे सुद्धा आपल्याला जवळपास 25 मार्कासाठी आहे. आणि त्यानंतर GK आहे, त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, चालू घडामोडी, जनरल नॉलेज या विषयावर साधारणतः 25 म्हणजे ढोबळ अशी 100 गुणाची परीक्षा होते. किती गुणांची?
100 गुणांची परीक्षा होते आणि प्रति गुण, प्रति एक गुणाला, एक गुणाला या ठिकाणी 2 मार्क आहेत, म्हणजे टोटल 200 मार्कांची परीक्षा तुमची होते. प्रश्न 100 आहेत, प्रश्न 100 आहेत, गुण 200 आहेत, वेळ 2 तास आहे. वेळ किती तास आहे? 2 तास वेळ आहे. ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा घेतली जाते, ऑफलाईन नाही. टप्प्याटप्प्याने ही एक्झाम घेतली जाते. यासाठी तुमचं मराठी व्याकरण उत्तम असलं पाहिजे, इंग्रजी व्याकरण तुमचं उत्तम असलं पाहिजे, गणित आणि बुद्धिमत्तावर तुमचा प्रभाव असला पाहिजे, जनरल नॉलेज तुमचं नॉलेज चांगलं असलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, कशा प्रश्नाचं स्वरूप काय असतं, प्रिव्हियस क्वेश्चन काय असतात, आपण PYQ session चालू केलेलं आहे, प्रश्नपत्रिकेची उजळणी चालू केलेली आहे. आणि जे विद्यार्थी तलाठी भरतीची तयारी करणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण ऑनलाईन इंग्रजी विषयाचं लेक्चर सुरू करणार आहोत, नवीन नवीन गेस्ट बोलणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही सज्ज व्हा. ही 200 मार्काची परीक्षा आहे, याला निगेटिव्ह सिस्टीम नाही, याला फक्त अट आहे any graduate, BA, BSc, BCom, YCM असेल आपलं यशवंतराव चव्हाण विद्यापीठ ते सुद्धा चालतं. समकक्ष सर्व परीक्षा चालतं, सर्व डिग्री होल्डर असणं आवश्यक आहे. तुम्ही तलाठी परीक्षा पास झालात, मेरिटमध्ये आलात, तुम्हाला 1 महिन्याच्या आत ऑर्डर मिळते. कुणालाही चहा पाजण्याची आवश्यकता नाही, कुणाच्या पाया पडण्याची आवश्यकता नाही, तुमच्या वडिलाला जायची गरज नाही की साहेब एवढं डोनेशन घ्या माझ्या पोराला लावा. तुम्हाला फक्त कष्ट करावं लागेल, तुम्हाला फक्त मेहनत घ्यावं लागेल, घाम गाळावा लागेल, यासाठी तुम्ही सज्ज राहा. ही तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, लिपिक भरती, टंकलेखक भरती, कर सहाय्यक भरती महत्वाची आहेत. त्याला MSc IT असणं आवश्यक आहे. जरी नसलं तरी नंतर केलं तरी चालतं, टाईप नंतर केलं तरी चालतं. त्यानंतर आता आपल्याला माहित आहे आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्याकडे तलाठी हे पद अत्यंत महत्वाचं मानलं जातं. आणि लक्षात, त्यासाठी सज्ज व्हा, तयार व्हा. आणि यासाठी DISHA Academy स्पर्धा परीक्षा केंद्र व पूर्ण फॅकल्टी आपल्याला योग्य दिशा देण्यासाठी या ठिकाणी आहे. आपण त्याचा लाभ घ्यावा. आम्ही जी शेड्यूल बनवलेलं आहे, दररोज आमचे 7 वाजता ऑनलाईन क्लास होतात. रविवारी चालू घडामोडीचा तास होतो 10 वाजता. सकाळी 10:30 पासून ते 2 वाजेपर्यंत आम्ही ऑफलाईन क्लास घेतो. म्हणजे ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्हीची सांगड आम्ही घातलेली आहे आणि या दोन्हीची सांगड घेऊन विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त कसं देता येईल ते आम्ही पाहत आहोत. आलं लक्षात? काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. आलं लक्षात? चला नेक्स्ट आहे काय कोणाचा प्रश्न? याचा काय प्रश्न आहे? चला, काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं. आता यानंतर बघा दुसरा पोलीस भरती. आपल्याला माहित आहे, लिंक सर्वांना मिळालेली आहे, ग्रुपवर सेंड केलेली लिंक. त्यानंतर बघा महाराष्ट्र पोलीस भरती.
ही विद्यार्थ्यांसाठी वर्दी हे खूप म्हणजे काय म्हणू आपण त्याला आकर्षणाचा विषय आहे. वर्दी, पोलीस भरती, आपल्या ग्रामीण भागामध्ये आर्मी भरती, BSF भरती, CRPF भरती, SRPF भरती, डिफेन्समध्ये आपल्या विद्यार्थ्यांचा कल जास्त आहे. त्यासाठी आपल्याला माहित आहे की पोलीस भरतीसाठी 1600 मीटर आहे. किती मीटर आहे पोलीस भरतीसाठी? 1600 मीटर आहे. आणि या 1600 मीटरसाठी 20 गुण आहेत. किती गुण आहेत? 20. त्यानंतर आहे 100 मीटर धावणे, यासाठी 15 गुण आहेत. आणि त्याच्यानंतर आहे गोळाफेक, शॉटपुट म्हणतो आपण, ते आहे 15 गुणासाठी. एकूण 50 गुणांची आपली परीक्षा होणार आहे. आणि ह्याचं सुद्धा आपण DISHA Academy दररोज आपण छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या ग्राउंडवर प्रॅक्टिस घेत असतो. त्यासाठी स्वतंत्र प्रशिक्षकाची आपण नियुक्ती केलेली आहे. 6:30 पासून ते 8:30 पर्यंत जवळपास 2-2.5 तास आपला दररोज मैदानाची तयारी होते. 50 मार्काची आपण मैदानाची तयारी करतो. यामध्ये आपल्याला माहित असलं पाहिजे 20 गुणा किती मिनिटात धावलं पाहिजे, ते डिटेलमध्ये आपण ऑफलाईन क्लासमध्ये घेऊ. गोळा तुमचा कमीत कमी 8.5 मीटरच्या पुढे गेला पाहिजे. 100 मीटर याचे क्रायटेरिया आहे, त्या क्रायटेरियानुसार आपण चाललं पाहिजे. लक्षात आलं? आता याबरोबरच आपल्याला हे माहित असलं पाहिजे की या परीक्षेसाठी सुद्धा ओपनसाठी 28 वय करण्यात आलेलं आहे, वय वाढवण्यात आलेलं आहे. कॅटेगरीसाठी 3 वर्ष एक्स्ट्रा आहेत. आता यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट जे विषय आहेत यामध्ये मराठी विषय आहे आणि हा जो मराठी व्याकरणाचा विषयाला 25 मार्क आहेत. त्यानंतर इंग्रजी विषय नाही. त्यानंतर यामध्ये गणित आहे. गणित अत्यंत महत्वाचा विषय आहे, यासाठी सुद्धा 25 मार्क आहेत. बुद्धिमत्तेवरही काय प्रश्न विचारले जातात. आणि GK साठी 50 मार्क, याच्यामध्ये कमी जास्त होत असतं. कधी बुद्धिमत्ता 25 मार्काचं, कधी गणित 25 मार्काचं, कधी मराठी 25 मार्काचं, कधी GK, त्याला आपण GS paper म्हणतो, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, विज्ञान, पंचायत राज या विषयासंबंधी प्रश्न विचारले जातात. 100 मार्काची थेरी आहे आपल्याला. किती मार्काची थेरी आहे म्हणजे लेखी परीक्षा 100 गुणांची आहे. 100 गुणांची लेखी परीक्षा असते, 50 गुणांची जी आहे ती मैदानी चाचणी असते. एकूण पोलीस भरतीला 150 मार्क असतात. गेल्या 2 वर्षापासून शासनाने यामध्ये बदल केलेला आहे. पहिले याच्या अगोदर 100 मार्कासाठी लेखी होती आणि 100 मार्कासाठी लेखी कायम ठेवण्यात आलेली आहे. पण ग्राउंडला पहिलं 100 मार्क होते, आता तिचे 50 मार्क करण्यात आलेले आहेत. याची नोंद घ्या. लक्षात आलं? त्यासाठी आपल्याला दररोज सकाळी पहाटे 5 वाजता उठावं लागेल, पहाटे 4 वाजता उठावं लागेल आणि सतत घाम गाळावा लागेल आणि घाम गाळल्यानंतर पुन्हा वर्गात येऊन लेखीची तयारी आपल्याला करावी लागेल. लक्षात आलं? त्यासाठी 100 मीटर, 1600 मीटर आणि गोळाफेक. आता यासाठी मुलीसाठी 800 मीटर आहे, आपल्या सर्वांना माहित आहे. मुलीसाठी किती आहे? मुलीसाठी मुलींसाठी जे आहे ते 800 मीटरचा क्रायटेरिया आहे, 800 मीटर. बाकी 100 मीटर आहे मुलींना, मुलींना सुद्धा 100 मीटर आहे आणि गोळा फेक सुद्धा आहे. फक्त ही जे या ठिकाणी जे 1600 मीटरचा विषय आहे तो 800 मीटर आहे मुलींसाठी, बाकी मुलींना सेम आहे. आणि लक्षात, उंची आपल्याला माहिती असली पाहिजे. पोलीस भरतीसाठी उंची 155 पाहिजे मुलींसाठी 155, मुलांसाठी 165 सेंटीमीटर उंची सेंटीमीटर मध्ये असली पाहिजे. छाती आपल्याला 79 छाती असली पाहिजे. छाती किती असली पाहिजे? 79. आणि पुढे फुगवून 5, बरोबर आहे? फुगवून 5, फुगवून 5 म्हणजे छाती फुगली पाहिजे. हा, म्हणजे लक्षात, म्हणजे हा जो आहे 89 झाला इथं, म्हणजे 79 प्लस 5 असा आहे. छाती फुगली पाहिजे नंतर. हे फक्त मुलांसाठी अट आहे, लक्षात घ्या. बारीक बारीक गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. फॉर्म कसा भरायचा, काय बसायचा, त्या त्यावेळेस आम्ही ते सांगू. त्यासाठी कुठले डॉक्युमेंट्स लागतात, त्यासाठी कुठले कागदपत्र लागतात, कोणते कोणते कागदपत्र लागतात, नॅशनॅलिटी म्हणा, डोमिसाईल म्हणा, तुमचं कॉलेजला असलेले कागदपत्र त्या संबंधी आपल्याला माहित आहे. पोलीस भरतीसाठी फक्त 12वी पास असलं पाहिजे आणि 18 वर्ष पूर्ण झाली पाहिजेत, ही अट आहे. लक्षात घ्या. मागच्या वेळेस आपल्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी जान्हवी घोटमाळे, कलदेव लिंबाळा, 19 वर्ष 2 महिने असताना ती स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पोलीस भरतीला लागली. आपला विद्यार्थी तुकाराम बोधले लागला, आपले मेजर बालाजी मद्रे हे देखील लागले. म्हणजे जवळपास गेल्या वर्षी आपले 27 विद्यार्थी लागले. आपला मनोज वाकडे लागला. आता एवढे नाव आहेत की मला आठवत सुद्धा नाही. जवळपास 27 विद्यार्थी 2024-25 मध्ये लागले. लक्ष झालं. त्यानंतर फक्त पुरुषासाठी म्हणजे फक्त मुलांसाठी, बॉईज, ओनली बॉईजसाठी भरती आहे. 5 किलोमीटर धावणे 50 गुण, 100 मीटर धावणे 25 गुण आणि गोळाफेक 25 गुणांचा. लक्षात तुमच्या, हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि यामध्ये 5 किलोमीटरचं आपलं वर्कआउट ज्या तुम्ही करता त्याचा स्टॅमिना कशा पद्धतीने वाढवायचा, काय मिळायचं, आपले जे क्रीडा प्रशिक्षक आहेत, आपले जे पोलीस भरतीचे प्रशिक्षक आहेत ते तुम्हाला उत्तम प्रकारे मार्गदर्शन करत आहेत. त्यासाठी तुम्हाला ग्राउंडवर जावं लागेल, त्या ठिकाणी मेहनत करावी लागेल. आता या ठिकाणी 100 मीटर आहे, जो 25 गुण आहेत, म्हणजे एकूण SRPF त्याला आपण म्हणतो, याला SRPF म्हणजे स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स, बरोबर आहे? स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स आपण म्हणतो. आता यानंतर बघा, त्यानंतर महत्वाची गोष्ट आहे, यासाठी मुलीसाठी नाही, सद्यस्थितीला तर मुलीसाठी SRPF भरती नाही, परंतु महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या याच्यामध्ये विचार चालू आहे की मुलींना सुद्धा SRPF मध्ये घ्यायला हरकत नाही. उलट मुलींसाठी ही सुवर्ण संधी आहे. नेक्स्ट, आता यामध्ये बघा, पोलीस शिपाई चालक पदासाठी सुद्धा 2024 साठी पोलीस शिपाई चालक पदाकरिता ग्राउंड म्हणजेच मैदानी चाचणी सुद्धा आहे. यांची 50 गुणांची चाचणी घेतली जाईल आणि ती कशा पद्धतीने विभागले जातील हे लक्षात घ्या. पुरुष पोलीस शिपाई चालक, त्याला आपण ड्रायव्हर म्हणतो बघा, ड्रायव्हर, बरोबर आहे? ड्रायव्हर या पदासाठी आणि त्यासाठी तुम्हाला कुठचं लायसन असलं पाहिजे? LVM आणि तिथे TTR काय तर VTR licence आहे, ते सुद्धा तुम्ही काढून घेतलं पाहिजे. आणि लक्षात, ते लायसन काढून घ्या. मी अनेक वेळेस वर्गात सांगितले की लायसन काढून घ्या, कारण पोलीस भरतीला जेवढं कॉम्पिटिशन असतं त्याच्या खूप कमी प्रमाणामध्ये चालक पदासाठी कॉम्पिटिशन असतं. ड्युटी 8 तास आहे फक्त, जास्त लोड नाही. परंतु पोलीस शिपायाला 24 तास ड्युटी असते. यासाठी 16 मीटर धावणे, 1600 मीटर धावणे आणि यासाठी 30 गुण आहेत. गोळाफेक आहे 20 गुणाचा, म्हणजे एकूण 50 गुणांची यांना सुद्धा चालकांसाठी सुद्धा परीक्षा आहे. यासाठी तुमच्याकडे मोटर व्हेकलचं मोटर चार चाकीचं लायसन असणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्याकडे लायसन आहे त्या विद्यार्थ्यांना यासाठी आपल्याला उत्तम प्रकारे भरतीला उभा राहू शकता येतं, कारण ड्रायव्हरच्या जागा जरी कमी असल्या त्या प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन सुद्धा खूप कमी असतं. त्याचं नोंद घेतली पाहिजे आपण. खुसकीच्या मार्गाने आपल्याला कसं जाता येईल त्याचाही आपण विचार केला पाहिजे. लक्षात आलं? महिला उमेदवार पोलीस शिपाई चालक मुलीमध्ये सुद्धा, म्हणजे मुली सुद्धा आता ड्रायव्हर किंवा मुली सुद्धा पोलीस या पदावर जाऊन त्या ठिकाणी चालक म्हणून काम करू शकतात. महिला इन्स्पेक्टर असू शकतात, महिला PSI असू शकतात. तर महिला ड्रायव्हर का होऊ शकत नाहीत? आपल्यामध्ये महिला रेल्वे चालवत आहेत, महिला विमान चालवत आहेत, महिला कंडक्टर आहेत, महिला डॉक्टर आहेत, बरोबर आहे. सर्व क्षेत्रामध्ये महिला आता पुढे आहेत सावित्रीबाई फुलेमुळे, बरोबर आहे. आता या ठिकाणी महिलांसाठी 800 मीटर धावणे आहे, कॉमन आहे, जे पोलीस भरतीसाठी आहे तेच मुलींसाठी आहे. गोळाफेक या ठिकाणी 20 मार्काला आहे आणि मुलींसाठी तिकडं 15 मार्काला गोळाफेक आहे, इथं 20 मार्काला आहे. म्हणजे या ठिकाणी आपण मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणलं तरी चालतंय आपल्याला. तुम्ही पोलीस शिपाईची जरी तयारी करत असलात ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये चालकाची तयारी होऊन जाते. परंतु यासाठी आपल्याकडं वाहन परवाना असला पाहिजे, लायसन असलं पाहिजे गाडी चालवण्याचं, ते कंपल्सरी आहे. त्यासाठी आपण सज्ज होऊ शकता. म्हणजे आपण जर चांगल्या प्रकारे 1600 मीटरची तयारी केली, 100 मीटरची तयारी केली आणि गोळाफेकची जर शूटपुटची गोळाफेकची जर तयारी उत्तम प्रकारे केली तर आपण SRPF महिला सोडून SRPF साठी, पोलीस शिपाईसाठी, रेल्वे पोलीससाठी, कारागृह पोलीससाठी, चालकसाठी जवळपास 5 वेगवेगळ्या जागांसाठी आपण काय ठरता, पात्र ठरता. आणि लक्षात तुमच्या लक्षात आलं का मी काय सांगालो ते? लक्षपूर्वक आहे का? लक्षपूर्वक आहे का? पोलीस भरतीमध्ये फक्त पोलीस शिपाई हे पद नाही, पोलीस शिपाई एक आहे बघा, पोलीस शिपाई, SRPF, police चालक, रेल्वे पोलीस आणि कारागृह पोलीस. म्हणजे तुम्हाला 5 नोकऱ्या आहेत, 5 वेगवेगळ्या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता.
पाच वेगवेगळ्या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. जर लेक्चर आवडत असेल तर लाईक करायचं. आणि या ठिकाणी पाच म्हणजे एकाची तुम्ही तयारी करता, एकदाच ग्राउंडवर पळता, एकदाच 100 मीटरची तयारी करता, एकदाच 800 मीटरची तयारी करता, एकदाच 1600 मीटरची तयारी करता, एकदाच गोळाफेकची तयारी करता, परंतु तुम्ही या ठिकाणी पाच पदासाठी पात्र होता आणि पाचही पदासाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे अर्ज करता येतो, हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही तयारी करता एकाची आणि त्याच्यामधून ऑटोमॅटिक तुमची पाच वेगवेगळ्या पदासाठी नियुक्ती होते. सर्वांचा स्केल सारखाच आहे, सर्वांना वर्दी आहे. वर्दी अंगात आली की दर्दी माणूस होतो, आलं लक्षात? आणि त्याच्यासाठी दर्दी जर व्हायचं असेल तर वर्दी महत्वाची आहे. हा, आधी वर्दी मग बाकी, बरोबर आहे? त्या दृष्टिकोनातून आपण विचार करत असताना आपल्याला हे अत्यंत महत्वाचं आहे. सशस्त्र पोलीस शिपाई स्पर्धाकरिता मैदानी चाचणी, SRPF police भरती डिटेल्स त्याच्यामध्ये आलेली आहे. आता यामध्ये बघा, जे विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये काही विद्यार्थी 1 मार्काहून 2 मार्काहून असे अनेक विद्यार्थी आपल्या अकॅडमीचे वेटिंगमध्ये पडलेले आहेत. असे अनेक विद्यार्थी आहेत MSF, त्यांनी MSF join केलेला आहे, बरोबर आहे. महाराष्ट्र सुरक्षा दल जे आहे, काही विद्यार्थी आमचे होमगार्डमध्ये सुद्धा विद्यार्थी काय होमगार्डमध्ये जॉईन होऊन त्यांचा जो अनुभव आहे 3 वर्षाचा, तो अनुभव घेऊन पोलीस पदी अनेक विद्यार्थी लागलेले आहेत. म्हणजे आता स्पर्धा खूप वाढलेली आहे, त्यामुळे आपल्याला एक एक गुण महत्वाचा आहे. जो विद्यार्थी एक एक मार्कासाठी लढत असतो तोच विद्यार्थी शिखर पारंगत करू शकतो. लक्षात घ्या, जर तुम्हाला शिखरावर चढायचं असेल तर तुम्हाला एक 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 स्टेप करत करत तुम्हाला चालावं लागेल. एक चीनी म्हण आहे, माणसाच्या आयुष्यात जर त्याला प्रगती करायची असेल तर त्यानं पहिलं पाऊल पुढे टाकलं पाहिजे. आणि तुम्ही जर पहिलं पाऊल पुढे टाकलं तर तुम्ही हजारो मैलाचा प्रवास करू शकता. त्यामुळे घाबरू नका, तुमच्यासोबत आम्ही आहोत. तुम्ही एकच ध्यास ठेवा, सतत अभ्यास, एकच ध्यास, सतत अभ्यास आणि सतत तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम, तुम्हाला दिशा दाखवण्याचं काम या ठिकाणी DISHA Academy करेल व DISHA Academy जो स्टाफ आहे, जो फॅकल्टी आहे तुम्हाला अध्यापन करण्यासाठी ती करेल. आता या ठिकाणी आम्ही ऑफलाईन बरोबरच ऑनलाईन क्लास सुद्धा सुरू केला आहे, तो खास विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव. आणि आज मी पाहत होतो कातपुरे सरांचं लेक्चर सुरू असताना जवळपास 55 विद्यार्थी ऑनलाईन होते, कॉन्स्टंट विद्यार्थी 52 होते. जे शेवटपर्यंत टिकून राहतात तेच स्पर्धा परीक्षेत पास होतात, जे इतरापेक्षा वेगळं करतात तेच पास होतात. ज्या दिवशी पाऊस पडतो त्या दिवशी ॲबसेंट राहणारे विद्यार्थी आणि ज्या दिवशी पाऊस पडतो त्या दिवशी ग्राउंडवर येणारे विद्यार्थी, हीच यश आणि अपयश हेच गोष्टी ठरवत असतं. यश अपयश याच गोष्टी ठरवतं. जिंकणारा एक पायरी पुढे असतो आणि हरणारा एक पायरी मागे असतो. याचा तुम्ही काय झालं?
आणि बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मला कौतुक वाटलं, आकाश कुडुमले आपल्या अकॅडमीचा विद्यार्थी पाऊस असताना देखील तो एकटा आज ग्राउंडवर होता, त्यानं पूर्ण प्रॅक्टिस केलेली आहे आणि बाकी विद्यार्थ्यांनी सुट्टी आहे म्हणल्या म्हणल्या गडप झाली. आपलेही काय कर्तव्य बनतात. ठीक होता, पाऊस होता, परंतु उमरग्यामध्ये त्यानंतर पाऊस बंद झाला. मग आपण बघा, जे आपल्यामध्ये आणि विराट कोहलीमध्ये एकच फरक आहे, सतत प्रयत्न, सतत प्रॅक्टिस, सतत प्रॅक्टिस आणि सतत प्रॅक्टिस केल्यामुळे तो आज विराट कोहली झाला आणि तुम्ही प्रॅक्टिस न केल्यामुळं तुम्ही या ठिकाणी थांबलात. जिंकणारा काय करतो, इतरापेक्षा थोडं वेगळं करतो. त्यासाठी तुम्ही वेगळं करा. तुम्हाला DISHA Academyची साथ आहे, 100% तुम्हाला साथ मिळणार. जे विद्यार्थी जॉईन झालेले आहेत, जे विद्यार्थी आत्ताचं माझं लेक्चर आणि कातपुरे सरांचं लेक्चर पाहत आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून काय करतो, स्वागत करतो, शब्द सुमनाने स्वागत करतो. आलं लक्षात? आता या ठिकाणी जवळपास विद्यार्थी संख्या कमी, भूक लागली असेल बिचारे, जेवून झोपतील. तर या ठिकाणी जी थोडक्यात माहिती सांगायची होती मी आपल्याला सांगितली आहे. शुभरात्री सर्वांना. आणि पोलिंगवर मी प्रश्न विचारलेले आहेत, जे आता प्रेझेंटमध्ये जे विद्यार्थी आहेत 17 विद्यार्थी, त्या सर्वांनी मी जवळपास आज सकाळी 4 ते 5 प्रश्न मी यूट्यूब पोलिंगवर विचारले आहेत. त्या त्या पोलिंगवरील विद्यार्थ्यांनी त्या पोलिंगच्या प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहेत. उपस्थित कोण कोण आहे या ठिकाणी? नवनवीन विद्यार्थी आहेत, राधा मामाळे आहे, चव्हाण, ठीक आहे. जे विद्यार्थी उपस्थित आहेत, व्यंकट जाधव, चंदना कांबळे, या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आजच्या या दिवसाला विराम देतो. Good night everyone.